विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपल्या समोर एक एक्झाम्पल आलेला आहे. अ, ब व क यांच्या वयाचे गुणोत्तर चार जसे पाच जसे सात आहे. जर त्यांच्या वयाची बेरीज शहाण्णव वर्ष असेल तर अ आणि क यांच्या वयातील फरक किती, असा प्रश्न आलेला आहे. या प्रश्नाला बऱ्याच वेळेस तुम्हाला टाइम वेस्ट करावा लागतो. आज मी तुम्हाला अशी पद्धत सांगणार आहे की ज्यामध्ये या एक्झाम्पलला तुम्हाला टाइम वेस्ट करण्याची बिलकुल आवश्यकता नाहीये. कसा, लक्षात घ्या. अ, ब आणि क यांच्या वयाचं गुणोत्तर चार जसे पाच जसे सात दिलंय. त्यांच्या वयाची आपल्याला काय दिली, बेरीज दिली. किती दिली, शहाण्णव. ज्यावेळेस तुम्हाला गुणोत्तराची बेरीज किंवा गुणोत्तरातला फरक दिला असेल त्यावेळेस सरळ त्या गुणोत्तराची बेरीज किंवा त्या गुणोत्तराचा फरक द्या. आपल्याला गुणोत्तराची बेरीज दिली शहाण्णव, मग आपण डायरेक्ट ह्या गुणोत्तराची बेरीज घेणार. गुणोत्तराची बेरीज झाली पाच आणि चार नऊ, नऊ सात सोळा. या सोळा भागाची किंमत आपल्याला शहाण्णव दिलेली, सोळा भागाची किंमत शहाण्णव दिलेली आहे. आणि आपल्याला विचारलेला प्रश्न आहे अ आणि क यांच्यातला फरक. मग अ आणि क यांच्यातला फरक म्हणजे चार आणि सात मधला फरक किती भाग आहे, तीन भाग. सोळा भागाची किंमत शहाण्णव आहे तर तीन भागाची किंमत किती, ही मांडणी पहिल्यांदा समजून घ्या. आता या मांडणीमध्ये जर तुम्ही अशी तिरकस रेष ओढली तर या एका रेषेच्या दोन्ही बाजूला संख्या मिळतील आणि एका रेषेच्या एकाच बाजूला संख्या मिळेल आणि दुसऱ्या बाजूला क्वेश्चन मार्क मिळेल. मग तुम्हाला ज्या रेषेच्या दोन्ही बाजूला संख्या येतात त्याला आधी लिहून घ्यायचंय तीन गुणिले शहाण्णव छेद सोळा. या सोळाने दोघांपैकी ज्याला भाग जाईल त्याला भाग देऊन टाका. सोळा एक सोळा, सोळ सोळ सक शहाण्णव आणि सहा गुणिले तीन सैत्रिक अठरा, म्हणजेच त्या दोघांच्या वयामधला फरक हा किती वर्ष आहे, अठरा वर्ष. बघा मित्रांनो, आपण अ चं वय काढलं नाही, क चं वय काढलं नाही आणि त्या दोघांचं वय न काढता डायरेक्ट त्यांच्या वयातला फरक काढलाय. आधी जर तुम्हाला मी सांगितलं असता हा प्रश्न सोडवायला तर तुम्हाला काय करावं लागलं असतं, आधी अ चं वय काढावं लागलं असतं, नंतर क चं वय काढावं लागलं असतं, बरोबर आहे ना? आणि त्याच्यानंतर त्या दोघांची वजाबाकी करून त्या दोघांच्या वयातला फरक निघाला असता. पण इथं आपल्याला तसं करायची गरज नाहीये. का गरज नाहीये, कारण की आपल्याला प्रश्न विचारला अ आणि क च्या वयाची वयातला फरक किती. मग डायरेक्ट आपण त्यांच्या गुणोत्तर गुणोत्तरातला फरक घेतला, तो आला तीन. मग सोळा भागाची किंमत शहाण्णव आहे, त्यानुसार एका भागाची किंमत आपल्याला सोळा एक सोळा, सोळा सक शहाण्णव, सहा आली आणि या सहाने आपण या तीन ला गुणलं साहित्रिक अठरा, म्हणजे त्या दोघांच्या वयातला फरक हा अठरा वर्ष आला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत याला शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर या प्रकारच्या उदाहरणांचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच करा. मी तुम्हाला एक पुढचा क्वेश्चन देणार आहे, ज्यामध्ये बघा पुढचा प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी आहे. अ ब क यांच्या वयाचे गुणोत्तर दोन जसे पाच जसे आठ आहे, त्या तिघांच्या वयाची बेरीज एकशे पाच आहे, तर अ आणि क यांच्या वयातील फरक किती? ह्या प्रश्नाला सोडवा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये द्या. धन्यवाद.